नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जनता विद्या मंदिरच्या यूट्यूब चॅनलवर मी आपलं स्वागत करतो. आपण बदललेल्या अभ्यासक्रमानुसार आपल्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील विंचू चावला या सातव्या कवितेचा अभ्यास करतो आहोत. ही कविता म्हणजे भारूड आणि हे भारूड संत एकनाथ महाराजांनी रचलेलं आहे. ज्या काळामध्ये समाज हा अनैतिकतेच्या, अंधश्रद्धेच्या खोलगर्तेमध्ये रुतत चालला होता, अशा समाजाला नैतिकतेचा आधार देऊन, नैतिक अधिष्ठान देऊन त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न संतांनीच केलेला आहे. हा जो मरू घातलेला समाज होता, अंधश्रद्धेच्या आहारी गेलेला समाज होता, अशा समाजामध्ये एक चैतन्य निर्माण व्हावं यासाठी करमणूक करता करता उपदेशाचं अंजन त्यांच्या डोळ्यात घालणं जरुरीचं होतं आणि गरजेचंही होतं. संत एकनाथाने अशी अनेक भारुडं रचली की ज्या भारुडाच्या माध्यमातून त्यांनी समाजाला नैतिकतेचा उपदेश केला. असंच एक हे भारूड आहे विंचू चावला. प्रथमतः आपण या ठिकाणी विंचू चावला या कवितेचं वाचन आणि मग त्याचा आशय, त्यातील पहिलं चरण आपण पाहिलेलं आहे. विंचू चावला वृश्चिक चावला, काम क्रोध विंचू चावला, तम घाम अंगाशी आला. या ओवीचा म्हणजे या चरणाचा, या ध्रुवपदाचा आपण अभ्यास केलेला आहे. आता त्याच्या पुढचं चरण आहे पंचप्राण व्याकुळ झाला, त्याने माझा प्राण चालिला, सर्वांगाचा दाह झाला. अर्थात या ठिकाणी संत एकनाथ महाराज म्हणतात की जो दंभ धर्म कामक्रोध रूपी विंचू माणसाच्या मनाला चावला, दंश केला त्याने, आणि त्या दंशाने, त्याच्या त्या चावण्याने सर्व अंगाचा काय झालेला आहे, दाह झालेला आहे. म्हणून ते म्हणतात या दाहानं माझा पंचप्राण व्याकुळ झालेला आहे. म्हणजे मनुष्याचा प्राण, पंचप्राण, पंचप्राणानंच माणसाचा देह बनलेला असतो. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश यामुळे आपला या पंचतत्वापासून आपला देह बनलेला आहे. आणि अशा या पंचतत्वापासून बनलेल्या देहाचा हा जो दंश झालेला आहे अहंकाराचा, त्या अहंकाररूपी कामक्रोधरूपी विंचवाचा दंश झाल्यानं त्याचा काय झालेला आहे, या ठिकाणी प्राण व्याकुळ झालेला आहे. त्याने माझा प्राण चालिला म्हणजे माझा प्राण कासावीस झालेला आहे. कारण माणसाला अहंकार काय करत असतो, गर्वाचं घर आपण खाली म्हणतो, त्याप्रमाणे या ठिकाणी मीपणा, जो अहम आहे, जो अहंकार आहे किंवा जो राग आणि लोभ आहे, काम वासना आहे किंवा तृ इच्छा आहे, या इच्छेमुळं माणसाचा जीव या ठिकाणी कासावीस होतो. एक इच्छा पूर्ण झाली की दुसरी, दुसरी झाली की तिसरी, असा हा त्याच्या मनातला जो काम आहे तो वाढतच जातो आणि त्यामुळे या ठिकाणी माणसाचा जीव बेचैन होतो, त्याचं मन स्थिर होत नाही, त्याला त्याच्या मनाला अस्थिरता प्राप्त होते आणि या बेचैनीनं त्याचा जीव व्याकुळ होत असतो. आणि म्हणून म्हटलेलं आहे की या विंचवाच्या दंशानं काम क्रोधरूपी, काम म्हणजे इच्छा आणि क्रोध, क्रोध म्हणजे राग, या ठिकाणी यामुळे माणसाचा प्राण म्हणजे व्याकुळ झालेला आहे, त्याने प्राण चाललेला आहे, प्राण जाण्याची वेळ माणसाच्या माणसावर आलेली आहे. आणि अशाही वेळेला तो काय करतो आहे, आपल्या अहंकारामध्येच <clears throat> गुरफटलेला आहे, त्यामुळे त्याचा सर्वांगाचा दाहच होतो आहे, जळजळ होते आहे, दा ताप होतो आहे, त्याला त्या अहंकाराचा त्रास होतो आहे. आणि तरीसुद्धा माणूस हा काम आणि क्रोध सोडायला तयार नाही. यातून बाहेर आपण निघालं पाहिजे असा या ठिकाणी उपदेश संत एकनाथ महाराज आपणाला करू पाहतात. मनुष्य इंगळी अति दारुण मज नांगा मारिला तिने, सर्वांगी वेदना जाण त्या इंगळीची. कवी म्हणतो आहे या ठिकाणी की मनुष्य इंगळी अति दारुण मज नांगा मारिला तिने. मनुष्य हा कसा आहे, इंगळीसारखा आहे. मनुष्याचा स्वभाव हा इंगळीसारखा आहे. इंगळी म्हणजे मोठा विंचू, ज्याचा दंश झाल्याने माणसाचा जीव जातो, प्राण व्याकुळ होतो, त्याच्या अंगाचा दाह होतो. आणि अशा या मनुष्यरूपी इंगळीची या ठिकाणी काय केलेली आहे, व्या म्हणजे संज्ञा माणसाला दिलेली आहे. त्या इंगळीमध्ये आणि माणसामध्ये काहीही अंतर नाही असं संत एकनाथ महाराज आपल्याला सांगू पाहतात. आणि मग अशा या वाईट विचाराच्या, कामक्रोधरूपी विचाराच्या माणसाच्या माणूसरूपी इंगळीच्या या ठिकाणी तिने मला नांगा मारलेला आहे. म्हणजे मनुष्यरूपी इंगळीने मज नांगा मारलेला आहे. अतिदारुण, अतिदारुण म्हणजे भयंकर. हा जो मनुष्याचा स्वभाव आहे तो अतिशय भयंकर आहे. ही मनुष्यरूपी इंगळी अतिशय भयंकर आहे, ती माणसाला जगूही देत नाही आणि मरूही देत नाही. समाजामध्ये अशी माणसं असतात, काय आपण म्हणतो ना त्याला, म्हणजे माणसानं चांगलंही केलं तरीही वाईट आणि वाईटही केलं तरी वाईट, अशी म्हणणारी माणसं समाजामध्ये चांगल्या माणसाला नीट जगूही देत नाहीत आणि मरूही देत नाहीत. अशा माणसाचा या ठिकाणी दाखला संत एकनाथ महाराजांनी दिलेला आहे. मज नांगा मारिला तिने, तिने मला नांगा मारलेला आहे, मला तिने दंश केलेला आहे. इंगळीनं विंचवानं दंश केल्यानंतर तिचा नांगा मारल्यानंतर माणसाच्या सर्व अंगाची काय होते, वे सर्व अंगाची सर्व अंगामध्ये वेदना निर्माण होते, दाह निर्माण होतो. आणि म्हणताय तिथं सर्वांगी वेदना जाण त्या इंगळीची, त्या इंगळीची माझ्या अंगामध्ये वेदना जाणवते आहे, सगळे कळते आहे, असं संत एकनाथ महाराज या ठिकाणी म्हणतात. आपण इथे थांबू, बाकीचा भाग उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहू.